Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. नमस्कार बालमित्रांनो, आपल्या या ग्रुपमध्ये जे नवीन आलेले विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या ह्या चॅनलमधील जे जुने पहिले व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहे. चॅनलला सबस्क्राईब करून Sunita Gaikwad असं सर्च करा किंवा यूट्यूबला जाऊन किंवा मंथन Sunita Gaikwad असं जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला माझे सगळे पहिले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण संख्या मालिका हा जो घटक आहे बुद्धिमत्तेतील, त्यामधले काही प्रश्न आपल्याला सरावाचे राहिलेले होते, त्या सर्व प्रश्नांचा आज आपण सराव करणार आहोत. तर चला मग आपण सुरुवात करूया. खालील संख्यांच्या किती जोड्यातील फरक 9 असेल? या ठिकाणी आपल्याला अशा संख्या दिलेल्या आहेत, कंसामध्ये संख्या दिलेल्या आहेत, दोन संख्या आहेत बघा, 15 8, परत दुसऱ्या कंसामध्ये 12 13. तर अशा संख्यांच्या काय केलेल्या आहेत, तुम्हाला जोड्या दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी एकूण जोड्या किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा तुम्हाला 9 जोड्या दिलेल्या आहेत. तर त्यापैकी काय करायचं आहे, त्यांनी काय सांगितले आपल्याला, किती जोड्यातील फरक 9 असेल. तर आपल्याला ह्या जोड्यांमधला फरक शोधायचा आहे. तर कसा शोधायचा, तर पहा पहिली जोडी काय आहे, 15 आणि 18. तर पहा 15 वजा 18 करायचा आहे, त्याच्यामधला फरक आपला किती आला पाहिजे, 9 आला पाहिजे. आता तुम्ही करून पाहायचं आहे, 9 10 11 12 13 14 15 16, म्हणजे 9 फरक येत नाही, ह्याच्यामधला फरक किती येतो, 7 येतो. या ठिकाणी येणार आहे 0. आता आपण परत दुसरी जोडी घेऊया, 12 आणि 13. आता 12 वजा 13 म्हणते, सॉरी 12 वजा 3, तर यांच्यातलाही तुम्ही फरक काढायचा आहे. आता फरक काढताना ह्या छोट्या संख्येच्या पुढे तुम्ही मोजायचा आहे. तर यामधला फरक येतो 12तून 3 गेले राहतात 9, म्हणजे ही एक जोडी आपली येणार आहे. आता पुढची जोडी घेऊन पाहूया, 19 वजा 9, या ठिकाणी पण तसंच करायचं आहे. आता 19 मधून 9 पहा, 9 9 गेले 0, 1 1, इथला फरक किती आलेला आहे, 10. आता पुढची जोडी घेऊया, 20 वजा 11. आता तुम्हाला पटकन येतं, ह्याचं उत्तर काय येणार आहे, 9, इथं 0. आता पुढची जोडी पाहूया, 23 वजा 14. आता पहा या ठिकाणी 23, 13 मधून 4 गेले किती राहतात, 9, बरोबर, आणि इकडं इथं 0. आता पुढची जोडी आपण घेणार आहोत 15 आणि 6, म्हणजेच 15 वजा 6. आता 15 मधून 6 गेल्यानंतर किती राहतात, बरोबर आहे 9 राहतात. आता पुढची जोडी घेऊया, 24 13, 24 वजा 13. आता 4तून 3 गेला, 1 राहिला, 1 इकडं 11 आलेला आहे. आता काय करायचं आहे, राहिलेल्या जोड्या पण आणखीन घ्यायच्या आहेत. आपल्या 24 13 पर्यंत आलेला आहे. आता पुढं आहे 21, वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. आता या ठिकाणी पहा 21 12, 11 मधून 2 गेले 9 राहतात, इकडे 0. त्यानंतर शेवटची जोडी घेऊया, 33 वजा 24, तर ह्याचं पण उत्तर 9 येते. 13तून 4 गेल्यानंतर 9 राहतात, इकडं हातचा गेला, इथं 2 राहिले, तर पहा अशा पद्धतीनं आता आपल्याला काय विचारलेलं आहे, किती जोड्यातील फरक 9 असेल. आता 9 ज्याच्या ज्याचं उत्तर आलेलं आहे त्या जोड्या ह्या उत्तरासाठी योग्य आहे. तर पहा या ठिकाणी ही एक आलेलं आहे उत्तर 9, त्यानंतर ही एक जोडी आहे, त्यानंतर ही एक जोडी, त्यानंतर 15 6ची जोडी, त्यानंतर या ठिकाणी पण 21 12ची जोडी आणि ही जोडी. तर पहा बरं किती जोड्या झाल्या, 1 2 3 4 5 6. किती जोड्यातील फरक, तर आपलं उत्तर येणार आहे 6 जोड्यातील फरक. आता आपण हे करून पाहिलेलं आहे. तुम्ही आता इथले इथं तुम्हाला फरक जर काढता येत असेल तर ठीकच आहे. जर तुम्हाला पटकन तेवढी वजाबाकी कॅल्क्युलेशन जर करता येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं करायचं आहे आणि कोणत्याही पद्धतीनं तुम्ही जरी सोडवलं तरी उत्तर तेच येणार आहे. पण ह्या जर पद्धतीनं तुम्ही केलं, फास्ट जर क्रिया केली तर काय होतं, तुमचा वेळ पण जात नाही, पण तुमचं उत्तर मात्र 100% चुकत नाही. तर अशा आपल्याला मिळालेल्या आहेत 6 जोड्या की ज्यांच्यातील फरक 9 आहे, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर अशी सविस्तर तुम्ही काय करायचे आहेत, गणित व्यवस्थित सोडवायचे आहे आणि उत्तरापर्यंत जायचं आहे. तर चला आपण लगेच दुसरा प्रश्न पाहूया. 233, 568, 883, 243, 812, 848, 435 या संख्यामालेत सर्वात जास्त वेळा व सर्वात कमी वेळा आलेल्या अंकांच्या संख्येतील फरक किती? तर पहा आपण अक्षरमाला जी पाहिली होती त्याच्यामध्ये पण आपण पाहिलं होतं की अक्षर कोणतं किती वेळा आलेलं आहे. अगदी तीच पद्धत या ठिकाणी वापरायची आहे. आता पहिल्यांदा किती अंक आहे, 2, तर तो अंक आपण इथं लिहायचा आहे. या ठिकाणी काय करायचे, 2 कॉलम करायचे. या ठिकाणी अंक आणि तो किती वेळा आलेला आहे त्या वेळा इकडे पुढे लिहायच्या आहेत. हा 2 अंक या ठिकाणी तुम्ही लिहून घ्या. आता 2 किती वेळा आलेला आहे ते आपण इथंच शोधूया. आता खाली संख्या मी लिहित नाही. तर 2 पहा, इथं 1 आहे, 1, त्यानंतर इथं 2 आणि इथं 1 3, पुढं नाही, म्हणजे 2 हा अंक 3 वेळा आलेला आहे. आता 2 नंतर कोणता अंक आहे, 3 आहे. आता आपण या ठिकाणी अंक 3 लिहायचा आहे. 3 किती वेळा आलेला आहे ते शोधायचं आहे. 1 2 3 4 वेळा, 3 हा अंक 4 वेळा, आणखी इथं एक 5 वेळा. तर पहा 1 2 3 4 आणि 5 वेळा आलेला आहे, म्हणून या ठिकाणी आता 3 3 संपलं. त्यानंतर आता आपण 5 घ्यायचा आहे. आता 5 हा अंक किती वेळा आलेला आहे तो पाहायचा आहे. या ठिकाणी एक आहे, 1, त्यानंतर 2, तर 5 हा अंक आपला 2 वेळा आलेला आहे. आता 5 नंतर कोणता अंक आहे, 6, तो पण या ठिकाणी लिहून घेऊया. आता 6 अंक कुठं आहे बरं, आणखी नाही, म्हणजे 6 अंक एकदाच आलेला आहे, तो एक वेळा लिहिला. आता या ठिकाणी पण अंक आणि वेळा असं लिहून घेऊया. तुम्ही एका खाली एकच करायचं आहे, अंक आणि इथं वेळा आपला आलेला आहे 6 पर्यंत. आता 6 नंतर कोणता अंक आहे या ठिकाणी, 8, 8 हा अंक. आता हा 8 हा अंक किती वेळा आलेला आहे तो शोधूया. 1 2 3 4, 5, 6. 8 हा अंक किती वेळा आलेला आहे तर 6 वेळा. आता 8 झाल्यानंतर किती आहे? 3. 3 आपलं झालेलं आहे. 3 नंतर 2 पण झालेलं आहे. आता किती आहे? 4. आता 4 अंक इथं लिहायचा आहे. आता 4 किती वेळा आहे? 1, त्यानंतर 2 आणि 3 वेळा. 4 हा अंक आपला 3 वेळा आलेला आहे. आता 4 नंतर 3 जे आहे ते झालेलं आहे आपलं. त्यानंतर 8 पण झालेला आहे. 1 हा अंक. आता 1 हा अंक झालेला नाही, तर 1 हा अंक कुठे कुठे आहे तो शोधूया. तर हे एकटं 1 हा अंक एकदाच आहे. त्यानंतर 2 पण झालेला आहे, 8 झालेला आहे, 4 पण झालेला आहे, त्यानंतर 8 पण झालेला आहे, 4 हे पण झालेलं आहे, 3 झालेला आहे आणि 5 पण झालेला आहे. तर पहा अशा पद्धतीने हे आपण करून घेतलेलं आहे. तर आपलं या ठिकाणी संख्या किती आहेत पहा, 3 3चे असे किती गट आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. म्हणजे ह्या सगळ्या संख्या किती आहेत? 21 आहेत. तर 3 असं तर 21. तर ह्या ज्या वेळा आहेत त्यांची बेरीज जर आपण केली ती जर 21 आली तर आपलं हे लिहिलेलं बरोबर आलेलं आहे असं म्हणायचं. तर आपण हे करून घेऊया. 3 अधिक 5 अधिक 2 अधिक अधिक 3 अधिक 5 अधिक 2 अधिक 1, त्यानंतर अधिक 6 अधिक 3 अधिक 1 बरोबर 21 येते का पाहायचं आहे आपल्याला. 3 आणि 5 8 आणि 2 10, 10 आणि 1 11, 11 आणि 6 17, 17 आणि हे 3 20 आणि हे 1 21. तर म्हणजे ह्या ज्या संख्या इथं दिलेल्या आहेत ह्या सगळ्या 21 आहेत. म्हणजे आपण हे जे काढलेलं आहे ते सगळं काय आहे? बरोबर आहे. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारले त्याच्याकडे जायचं आहे. तर या संख्या मालेत सर्वात जास्त वेळा, आता सर्वात जास्त वेळा कोणता अंक आलेला आहे? हा अंक आलेला आहे 8. हा सर्वात जास्त वेळा व सर्वात कमी वेळा आलेल्या अंकांच्या संख्येतील फरक, म्हणजे ह्या वेळा पाहिजेत आपल्याला. हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. संख्या अंक विचारला नाही कोणता आहे तो, आपल्याला काय विचारलेला आहे? वेळा, सर्वात कमी वेळा आणि सर्वात जास्त वेळा. तर बघा सर्वात जास्त वेळा, सर्वात जास्त वेळ कोणता आलेला म्हणजे वेळा आलेला अंक आहे 8 हा आहे, परंतु हा किती वेळा आलेला आहे तर 6, म्हणून या ठिकाणी 6 घ्यायचा आहे. आणि कमी वेळा आलेला अंक आहे 1 1, कमी वेळा आलेला आहे 1, कमी वेळा म्हणजे 1 हा अंक नाही, परंतु जो 6 आणि 1 आहे तो कमी वेळा आलेला आहे म्हणजे 1 वेळा आणि ही 6 वेळा. म्हणजेच या ठिकाणी सर्वात जास्त वेळा 8 हा अंक, 8 हा अंक आहे तो सर्वात जास्त वेळा म्हणजे 6 वेळा आलेला आहे. आता कमी वेळा म्हणजे 6 आणि 1, 6 व 1 हे अंक कमी वेळा आलेले आहेत, हे अंक कमी वेळा आलेले आहेत. तर ह्या ज्या वेळा दिलेल्या आहेत ह्यांच्यातला आपल्याला फरक काढायचा आहे. आता तुम्ही लगेच 8 आणि 6 यांच्यातला फरक असा काढायचा नाही. आपल्याला काय ह्या वेळा ज्या दिलेल्या आहेत, आता हे 6 वेळा, हा 1 वेळा, यांच्यामधला आपल्याला फरक काढायचा आहे. मग आपण करणार आहोत 6 वजा 1 बरोबर आलेला आहे 5, म्हणून आपलं उत्तर येणार आहे 5. तर हा प्रश्न आणखीन डबल डबल तुम्ही काय करायचा, व्हिडिओ पॉज करून डबल तुम्ही सोडवून पाहायचा आहे. आपल्याला या ठिकाणी वेळा विचारलेला आहे, कोणता अंक असं विचारलेलं नाही, त्याच्यामुळे ह्या ज्या वेळा आहेत ह्या वेळेमधला फरक काढायचा आहे. आता तुम्ही म्हणसाल इथं एक आहे, इथं एक आहे, मग दोनदा करायचं का, तर नाही, ते दोन्हीसाठी एकदाच धरायचं आहे कॉमन, कारण दोन्ही पण एक एक वेळा आहे, दोनदा एक एक वजा करायचं नाही. तर चला मग आता पुढचा प्रश्न पाहूया. 17, 14, 11 या ठिकाणी फुली आहे 5, 2 या संख्या मालिकेत कोणती गाळलेली संख्या फुलीच्या ऐवजी येईल. आता या ठिकाणी तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे. आपल्याला या संख्या मालिकेत फुलीच्या ऐवजी कोणता तरी अंक येणार आहे की संख्या येणार आहे ती आपल्याला शोधायची आहे. तर आता आपण पहिल्यांदा वेगवेगळे ह्याला काय करायचे आहेत, तुम्ही अँगल वापरायचे आहेत. आता तुम्ही अंकांची बेरीज करून पाहिली, 7 आणि 1 8, 4 आणि 1 5, 1 आणि 1 2, तर काय होणार आहे असं पाहायचं इथं कोणता अंक येईल किंवा काय टप्पा आहे का, ह्या दृष्टीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायचा आहे. समविषम संख्या आहे का, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही इथली संख्या काढण्यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग अवलंबायचे आहेत. तर आता आपण इथं पाहूया 17, त्यानंतर आहे 14, 11 या फुलीच्या जागी आपल्याला संख्या काढायची आहे आणि 5, 2. तर आता आपण या ठिकाणी टप्पा पाहूया. 17 आणि 14 यामध्ये कितीचा फरक आहे, किंवा उलटं पाहायचं 14 आणि 3 17, किंवा 17च्या मागं जायचं आहे. आता 17च्या मागं जर 3 घरं गेले तर काय येतं, 14 येतं. आता ह्या 14च्या मागं जर 3 घरं गेलं तर किती येतं, 11 येतं. मग आपल्याला पण ह्या 11च्या मागं 3 घरं जावं लागेल. बघा इथं पुढं पण करून पहा, 5च्या मागं जर 3 घरं गेलं तर काय आलेलं आहे, 2 आलेलं आहे. मग तसंच करायचं आहे आपल्याला 11च्या मागं जायचं आहे. 11च्या मागं जर आपण गेलो 3 घरं तर काय येणार आहे, या ठिकाणी 8 येणार आहे. तर हे अशा पद्धतीनं, किंवा इकडे उलटून बी करत जायचं हो का. 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, 14 आणि 3 17. ही जर तुम्हाला थोडंसं किचकट वाटत असेल तर इकडे जायचं थोडंसं उलटं कर. बघा 11 आणि 3 14, 14 आणि 3 17. मग तसं कितीमध्ये 3 मिसळल्यावर 11 येणार आहे तर 8 मध्ये. कोणत्याही पद्धतीचा तुम्ही वापर केला तरी आपलं उत्तर तेच येणार आहे. मग 8 हा पर्याय क्रमांक आहे 3. आता पुढचा प्रश्न पहा. 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या कोणती? आपल्याला सम व विषम संख्या आणि मूळ संख्या ह्या सगळ्या संख्या या झालेल्या आहेत. तर आता आपल्याला 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या कोणती आहे ती शोधायची आहे. आता 23 नंतर येणारी कोणती आहे? 24 येत नाही, 25 पण नाही, त्यानंतर 26 नाही, 27 नाही, 28 नाही, त्यानंतर आलेली आहे 29. आपल्याला नंतरची दुसरी शोधायची आहे. आता 29 नंतर कोणती येईल मूळ? त्यानंतर 30 येत नाही, त्यानंतर येणार आहे 31. तर ह्या 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या कोणती आहे? तर पहा 31 आहे. त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर मूळ संख्या तुम्हाला पटकन लक्षात आली पाहिजे. 1 ते 100 पर्यंत ज्या 25 मूळ संख्या आहेत त्या तुम्हाला पटपट सांगता आले पाहिजेत. 1 ते 10 मध्ये कोणते आहेत, 11 ते 20 मध्ये कोणते आहेत, 21 ते 30 मध्ये कोणते आहेत, एकदम पटपट जर सांगता आल्या तर हे प्रश्न तुम्हाला पाहता क्षणिक सोडवता येतील. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 31, म्हणजेच 23 नंतर येणारी दुसरी मूळ संख्या आहे 31. आता आपण पुढचा शेवटचा प्रश्न पाहूया. 1 पासून 11 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? आता आपल्याला 1 पासून 11 पर्यंतच्या सर्व कोणत्या संख्या काढायच्या आहेत? समसंख्या काढायच्या आहेत आणि त्यांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर पहा आपल्याला याच्यामध्ये दोन प्रश्न, सर्व समसंख्या काढायच्या कुठपासूनच्या, तर 1 ते 11 पासून त्या समसंख्या काढायच्या आणि मग त्यांची बेरीज करायची आहे. तर आता 1च्या नंतर येणारी आहे 2, 2 नंतर आहे 4, त्यानंतर 6, त्यानंतर आहे 8, 8 नंतर येणार आहे 10, त्या 10 झाले की 11 येते. त्यामुळे हे काय आहेत? 1 पासून 11 पर्यंतच्या ह्या सर्व समसंख्या आहेत. आता यांची आपल्याला काय सांगितलेली आहे? बेरीज सांगितलेली आहे. आपण यांची बेरीज रूपात मांडणी केलेली आहे. तर आता आपण बेरीज करूया. 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20, 20 आणि 10 30 अगदी बरोबर. तर अशा पद्धतीने ह्याचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2 30. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, या सूचनेचं पालन करून हे प्रश्न तुम्ही काय करायचे आहेत, व्यवस्थित सोडवायचे आहेत. आपल्याला सम विषम संख्या सुद्धा ओळखता येणं गरजेचं आहे. आता आपण लगेच पुढचा प्रश्न पाहूया. 579, 243, 802, 756, 298, 622, 705 या सगळ्या संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत. या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या कोणती? आता आपल्याला सुरुवातीला काय करून घ्यायचं आहे, या संख्या दिलेल्या आहेत पण यांचा चढता क्रम लावायचा आहे. एक एक पायरी आपण करत जायचं आहे. तर या संख्या ज्या आहेत यांचा आपण चढता क्रम लावूया. चढता क्रम म्हणजे काय आहे, लहानाकडून मोठ्याकडे. आता आपल्याला हे पाठच झालेलं आहे. आता मग ह्याच्यामधली सर्वात लहान संख्या शोधायची आहे. तर सर्वात लहान संख्या म्हणजे शतकापासूनच पाहायचं तर 2. आता इथं 2 असणारी ही एक आहे आणि ही एक आहे. तर ह्यामध्ये परत तुम्ही आता लहान मोठेपणा पटकन ठरवायला येतो, त्यामुळे आपण लगेच इथं क्रम लावून घेऊया.
तर आता ह्या दोन्हीमधली पहिल्यांदा कोणती येणार आहे? 243 आणि 298. तर सर्वात लहान संख्या पहिल्यांदा येणार आहे 243, त्यानंतर येणार आहे 298. आता ह्या दोन्ही संख्या आपल्या गेल्या. आता नंतर पुढची संख्या आपल्याला शोधायची आहे. ह्याला गोल करून ठेवूया म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आता पहा, राहिलेल्या संख्येमधला आपल्याला शोधायचा आहे लहान संख्या. आता यानंतर 579 येते पहा, 579 मांडूया. आता 579 झाली. आता या बाकीच्या चार संख्येमध्ये आता पहा याच्यामध्ये येणार आहे परत 622. आता 622 पण गेली. आता 756 आणि 705 या दोन्हीमध्येच ठरवूया. त्यानंतर येते 705 आणि त्यानंतर 756 आणि सर्वात शेवटी राहिलेली मोठी संख्या आहे 802. हा आपण चढता क्रम लावून घेतलेला आहे. आता आपला चढता क्रम लावून घेतलाय. आता पुढे काय म्हणते, लावल्यास मध्यभागी येणाऱ्या. आता प्रश्नातला मधला भाग मध्यभागी येणाऱ्या. आता याच्यामधली मध्यभागी येणारी संख्या कोणती आहे? इकडे एक गेली, इकडे एक गेली, इकडे एक, इकडे एक. तर पहा तुम्ही एकूण संख्या मोजायची आणि मधली संख्या ठरवायची. 1 2 3 4 5 6 7. 7 म्हणल्यानंतर इकडे इकडे 3 3 आणि मधली जी चौथ्या नंबरची संख्या आहे ती मधली संख्या येणार आहे 1 2 3. तर ही जी आहे 622 ही संख्या ही काय आहे? मध्यभागी आहे. पहा बरं, इकडे पण 3 संख्या आहेत आणि इकडे पण 3 संख्या आहेत, म्हणजे 622 ही संख्या काय आहे? मध्यभागी येते. आता पुढे काय विचारलंय त्यांनी? मध्यभागी येणाऱ्या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या. आता ह्या 622ची उजवी बाजू पाहायची. तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, आपण जी लिहितो ही पण इकडची उजवी बाजू धरायची आणि आपल्या डाव्या हाताची बाजू ही डावीच धरायची आहे. तर आता ह्या 622च्या उजवीकडची म्हणजे इकडची पुढची दुसरी संख्या कोणती? तर पहा 622 आपल्याला सोडून द्यायचं आहे, ते धरायचं नाही. 622 या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या, उजवीकडील दुसरी 705 ही पहिली आणि दुसरी कोणती संख्या आहे ही 756. तर अशा पद्धतीने तुमचं उत्तर काय येणार आहे? दुसरी संख्या कुणाच्या? ह्या 622च्या पुढची म्हणजे त्याच्या उजवीकडची दुसरी संख्या किती आलेली आहे? 756. मग आपण 756 पर्यायात कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 3 आहे. तर अशा पद्धतीने पहा याच्यामध्ये कसा प्रश्न दिलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला त्यांचा चढता क्रम लावायचा होता. चढता क्रम लावल्यानंतर पुन्हा मध्यभागी येणारी संख्या शोधायची होती. म्हणजे आपल्याला फक्त याच्यामध्ये एकामागून एक दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांचं पालन करून आपल्याला उत्तरांपर्यंत पोहोचायचं आहे. तर आपण काय केलं, मध्यभागी येणारी संख्या शोधली. त्यानंतर त्या मध्यभागी येणाऱ्या संख्येची आपल्याला कोणती बाजू शोधायची होती? उजवी बाजू. उजवी बाजू शोधल्यानंतर त्याच्या दुसरी संख्या, उजवीकडील दुसरी संख्या म्हणजे ह्या मध्यभागी येणाऱ्या संख्येच्या उजवीकडील दुसरी संख्या. तर ही उजवी बाजू आहे इकडची आणि इकडची जी आहे ती डावी बाजू आहे. कधीच तुम्ही विसरायचं नाही, म्हणजे तुमची अशा पद्धतीची गणितं कधीच चुकणार नाही. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 756. आता आपण लगेच काय करतो, मध्यभागी येणारी संख्या म्हणून 622 ला लगेच गोल करायला जातो. पुढचा प्रश्न आपण नीट वाचत नाही. तर पूर्ण प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा, म्हणजे ह्या घटकावरचे तुमचे प्रश्न जाणार नाहीत. कारण संख्या मालिका हा भाग आपल्याला सोपा वाटतो, परंतु तो अतिशय किचकट असा भाग आहे. चला आता ना पुढचा प्रश्न पाहूया.
खालीलपैकी कोणत्या संख्येला 11ने निःशेष भाग जात नाही? आता निःशेष भाग जाणे म्हणजे काय, तर ज्या भागाकाराची बाकी 0 उरते त्याला म्हणायचं निःशेष भाग जाणे. आता आपल्याला निःशेष भाग जात नाही असं म्हणते, आपण भागाकार करून पाहूया किंवा 11च्या पटीमधल्या संख्या शोधल्या तरी चालतील, पण आपण व्यवस्थित रीतीनेच पाहूया. आता या ठिकाणी पहिला आहे 121. आता आपल्याला 11नं भाग घालवायचा आहे. भाग कसा गेला पाहिजे आपला? निःशेष. निःशेष भाग म्हणजे त्याची बाकी 0 उरली पाहिजे. आता आपण एक एक संख्या घ्यायची आहेत. आता 11ने 1ला भाग जात नाही, भाग बसला शून्याचा, इथे या ठिकाणी वजा 0 करायचा आहे, एकाशी एक. आता नंतर वरचं 12 घेतलंय, कारण संख्या घेताना एक एकचा भाग घालवा म्हणजे तुमचा भागाकार चुकणार नाही. आता या ठिकाणी 11 1 11 वजा 11 करायचं आहे. 2 मधून 1 गेले, 1 राहिला, 1 1 गेला 0. आता पुढचं हे 1 खाली घ्या. आता पहा या ठिकाणी 11 झालेला आहे, परत 11 1 11. आता वजाबाकी करा या ठिकाणी, 1 1 गेले 0, 1 1 गेले 0. किती आली बरं याची वजाबाकी? 0 आली. म्हणजे ह्या 121ला पण काय होतो? निःशेष भाग जातो. आपल्याला भाग जात नाही अशी संख्या शोधायची. आता पहा 11च्या पाड्या 77 आहे, त्यामुळे ह्याला पण निःशेष भाग जातो. आता 11 10 110, ह्याला पण काय होतो? निःशेष भाग जातो. म्हणजेच 121, 77 आणि 110 ह्या तिन्ही पण काय आहेत? 11च्या पटीतील, म्हणजेच 11ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत किंवा 11च्या पाड्यातील. आपला पाडा 10 पर्यंत असतो म्हणून या ठिकाणी पटीतला हा शब्द वापरलेला आहे. तर आता पहा 89, 89ला जर आपण भाग घालवायला गेलं तर त्याला निःशेष भाग जात नाही. 11 साती 77 असा भाग बसतो. पहा करून 89, इथं 11 भाग घालवूया. एक एक अंकाचा भागाकार करायचा आहे. या ठिकाणी शून्याचा बसला, वजा 0 केला. आता पुढचं घ्या, 11 साती 77, 11 8 88 आहे की नाही. आता इथं 8चा भाग बसवलेला आहे, 11 9 मोठं होतंय, 11 8 88, 9तून 8 गेले 1 राहिला, 8 8 गेले 0. बघा या ठिकाणी बाकी उरलेली आहे 1, परंतु आपल्याला निःशेष भाग जात नाही असं शोधायचं आहे. बाकी ज्याची 0 उरलेली आहे त्यांना निःशेष भाग जातो, पण आपला प्रश्न काय विचारलेला आहे? निःशेष भाग जात नाही, म्हणजे 89ला निःशेष भाग जात नाही, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. परीक्षेमध्ये तुम्ही तो पर्याय क्रमांक 4 हा रंगवायचा आहे. तर हे उत्तर आहे तुमचं. हे काय आहेत? सगळ्या निःशेष भाग जाणाऱ्या संख्या आहेत. आता या सगळं राईट केल्यामुळे तुमचा गोंधळ होईल, तर आपण ते खोडून टाकूया. तर आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर पहा अशा पद्धतीने तुम्ही उदाहरणं सोडवायची आहेत. तर पहा मित्रांनो, आता आणखीन एक पुढचा आपण प्रश्न पाहूया. प्रश्न व्यवस्थित दिसत नाही.
तर पहा, हा प्रश्न वाचा तुम्ही आता. खालील संख्या मालिकेत वेगळी संख्या कोणती? या ठिकाणी तुम्हाला संख्या मालिका दिलेली आहे. याच्यामधली आपल्याला वेगळी संख्या शोधायची आहे. आपण अंकांच्या बेरजा करतो, वर्गसंख्या, समसंख्या, विषमसंख्या असा वेगवेगळ्या पद्धतींचा विचार करत असतो. तर आता याच्यामधली वेगळी संख्या कशी शोधायची? तर सुरुवातीला तुम्ही टप्प्यापासून सुरुवात करायची आहे, म्हणजे त्यांच्यातला फरक पाहायचा आहे. तर आता पहा, 31 आणि 28, आता उलटं पण इकडून करत आलं तरी चालेल. 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, परत 13 आणि 3 16, 16 आणि 3 इथे किती यायला पाहिजे? 19 यायला पाहिजे, पण इथं 18 दिले. आता पहा, पुन्हा 19 आणि 3 20, 21, 22 आलं का? पहा इथं परत असं मिसळत जायचं आहे ह्या पद्धतीनं केलं तर. आता पहा परत 22 आणि 3 25, 25 आणि 3 28, 28 आणि 3 31, किंवा इथं करत असताना तुम्ही वजा करायचं, 31 वजा 3 28, 28 वजा 3 25, 25 वजा 3 22, अशा पद्धतीने करीत गेलं तरी पण चालतंय. म्हणजे या ठिकाणी तर काय केलेलं आहे, 19 न देता तुम्हाला या ठिकाणी 18 दिलेला आहे. त्यामुळे आपली वेगळी संख्या काय येणार आहे? 18 ही येणार आहे. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर या ठिकाणी अशा टप्प्यांचा विचार करायचा, म्हणजे फरक तुम्ही काढायचा आहे. तुम्ही आपल्या सोयीसाठी मागून करत जायचा किंवा पुढून करत जायचा. वजा करायला थोडासा त्रास होतो मागं जायला, मग इकडून मिसळत यायचं आहे. तर जो तुम्हाला त्या ठिकाणी योग्य असा पर्याय वाटेल तो पर्याय तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे ह्या पद्धतींचा वापरायचा आहे. तर आपण दोन्ही पण पद्धतीने पाहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या याचं उत्तर आलेलं आहे 18, पर्याय क्रमांक 2. 18 ही काय आहे? वेगळी संख्या आहे. तर मित्रांनो, माझा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवायचं आहे. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलेले असतील तर त्यांनी पहिले सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह.